समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका सराईत गुन्हेगाराला पोलीस पकडायला गेले असताना आरोपीनं त्यांच्यावर बंदूक रोखली. त्यावेळी पोलिसांनी स्वयंसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात गुन्हेगार जखमी झालाय. प्रभाकर हंबर्डे असे या गुन्हेगाराचं नाव असून तो विष्णुपुरी येथील रहिवासी होता. त्याच्यावर नऊ गुन्हे दाखल आहेत. एका मकोका केसमध्ये तो जामिनावर सुटला होता. या दरम्यान त्यानं एका व्यक्तीला खंजीर मारून जखमी केलं होतं. या प्रकरणात पोलीस गेल्या चार पाच दिवसांपासून प्रभाकर हंबर्डे याचा शोध घेत फिरत होते. त्यावेळी पोलिसांना तो विष्णुपुरी भागात कमरेला पिस्तूल लावून फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस विष्णुपुरी येथे पोहोचले तेव्हा प्रभाकर हंबर्डे तिथून पळून गेल्याची माहिती मिळाली. प्रभाकर हंबर्डे पांगरी गावाकडे पळाला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून गाठलं. पोलीस त्याच्याजवळ पोहोचले तेव्हा प्रभाकरनं त्याच्याकडील पिस्तूल पोलिसांवर रोखली. तो पोलिसांवर फायरिंग करणार इतक्यात पोलिसांनीच त्याच्या रिव्हॉल्व्हरमधून प्रभाकरवर गोळी झाडली. ही गोळी प्रभाकरच्या पायातून आरपार गेली. पोलिसांची गोळी लागल्यानंतर प्रभाकर हंबर्डे जखमी झाला. पोलिसांनी त्याला विष्णुपुरी दवाखान्यात आणलं. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यात सध्या या थरारक घटनेची चांगलीच चर्चा रंगली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.